आज आमच्या आहोंनी बाजारातून खूप मोठा फ्लावरचा कंद घेऊन आले, पण फ्लावरची भाजी तर कोणीच खात नाही. मग म्हटलं चला आता फ्लावरची चिली करूया. चिली केली तर मग काय, फ्लावरचा कंद दहा मिनिटात गायब. त्यानंतर फ्लावरचे मोठे मोठे फुलं तोडून घेतले व पाण्यात मीठ टाकून एक उकळी आणून घेतली व स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर ते चाळणीत ओतून थोडेसे गार होऊन दिले. त्यानंतर कोटिंगसाठी मी बॅटर तयार करून घेतले. त्यासाठी एक कप मैदा व दीड कप कॉर्नफ्लॉवर घेतले. त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, थोडासा soya sauce, red food colour व थोडंसं लाल मिरची पावडर घालून मध्यम सैलसर असं बॅटर मी तयार करून घेतले व चवीपुरतं मीठही मी त्यामध्ये घातले आहे. फ्लावरची भाजी न खाणाऱ्यांसाठी ही रेसिपी खूप छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बॅटर तयार करताना शक्यतो जास्त पातळ नाही किंवा दाटसरही नाही, मध्यम असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर उकडलेले फ्लावरचे फुलं यामध्ये व्यवस्थित कोट करून त्या गरम तेलामध्ये दोन्ही बाजूने लालसर असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. हे तळून घेतलेले फ्लावरचे फुले असेही खाण्यास खूप छान लागतात. फ्लावरचे भजे म्हणून लहान मुले खूप आवडीने हे खातात. अशा प्रकारे दोन्ही बाजूने व्यवस्थित लालसर रंगावर असे सर्व फ्लावर मी तळून घेत आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत तर नक्की पाहाच, परंतु जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी तुम्ही पहा व त्या नक्की ट्राय करून पहा. व जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी दुसरी बॅचही व्यवस्थित तळून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व फ्लावर तळून झाल्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये बारीक केलेला लसूण, दोन मीडियम साईजचे कांदे, एक दोन मीडियम साईजचे सिमला मिरची व्यवस्थित चौकोनी असे कापून घेतले. ते तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतले. कांदा व सिमला मिरची व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा लाल मिरची पावडर व सर्व सॉसेस टाकून व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेतले. ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले व त्यात थोडेसे पाणी घालून व्यवस्थित अशी पेस्ट करून घेतली. त्यानंतर ही पेस्ट सॉसमध्ये टाकून व एक ग्लास पाणी टाकून व्यवस्थित असं हलवून घेतले. चवीपुरतं मीठ टाकले व एक उकळी येऊन दिली.
ग्रेव्हीला उक एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये सर्व प तळलेले फ्लावरचे फुलं आपण टाकून घेणार आहे. अशा प्रकारे गॅस गॅसच्या मोठ्या फ्लेमवरच हे सर्व दोन मिनिटांसाठी सारखं हलवून हलवून ड्राय करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तयार झाली आपली ही फ्लावर चिली. फ्लावरची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला सांगा. पण फ्लावर न खाणाऱ्यांसाठी तर ही अवश्य ट्राय करून पहा. व माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर जाऊन इतरही माझ्या रेसिपी पहा व माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा घास खास तुमच्यासाठी. चला तर मग करा आ आणि करा पटापटा सबस्क्राईब.